प्रॉब्लेमकडे जरा गंमत म्हणून पाहिलं ना की फार मजा येते. आणि असाच एक घराघरातला प्रॉब्लेम म्हणजे टकलेपणा. त्या टकलेपणावरती मी एक कविता लिहिली, तुमची परवानगी असेल तरच मी ती ऐकवणार आहे. चालेल का? किती जणांना चालेल असं वाटतंय? चालेल ना?
सर्वांना चालेल, चला.
रागवून कुणी जाऊ द्या तुमचा कार्यक्रम वगैरे असं कोणी जाणार नाही ना? चला, तर मी आता ही कविता मोबाईल वगैरे काढू नका, रेकॉर्ड करू नका, बघा कशी वाटतेय. आपल्या घरात आता माई मी त्याच मार्गावर आहे, आमचे बाबाही आहेत, तर त्याच्यामुळे हे काही लाजण्याचं प्रकरण नाही, उलट साजरं करायचं प्रकरण आहे.
नाही आहेत ते, नाही आहेत बाबा, नाही आहेत.
आहेत आहेत, तू त्यांना अजून जवळून पाहिलं नाही सर. तर या नाजूक विषयावरती मी असं लिहिलं होतं की जळी स्थळी काष्टी पाषाणी कुठेही आपल्याला दिसतं. जळी स्थळी काष्टी पाषाणी कुठेही आपल्याला दिसतं आणि प्रत्येक घरात बघा तुम्ही एकतरी टकला असतं. जळी जळी स्थळी काष्टी पाषाणी कुठेही आपल्याला दिसतं आणि प्रत्येक घरात बघा तुम्ही एकतरी टकला असतं. बरं, असंही नाही की टकलं व्हायला म्हातारच व्हावं लागतं, असंही नाही की टकलं व्हायला म्हातारच व्हावं लागतं. बापाच्या आधी पोराचं आजकाल लवकर शहाळं पिकतं. बरं, टकल्याला स्वतः स्वतःला प्रॉब्लेम नसतो, भोवतालचे त्याला छळतात. टकल्याला स्वतःला प्रॉब्लेम नसतो, भोवतालचे त्याला छळतात. गेले रे केस, गेले रे केस म्हणून उरलेले उपटून काढतात. बरं, जेव्हा पडायला लागतं ना टक्कल आणि केस लागतात गळू, जेव्हा पडायला लागतं ना टक्कल आणि केस लागतात गळू, वेगवेगळ्या आकारात उघडी पडते ही गुळगुळीत टाळू. काहींच्या अगदी दर्शनीय भागात अशी तारेची घासणी उरते. काहींच्या अगदी दर्शनीय भागात अशी तारेची घासणी उरते आणि तीच त्यांना आयुष्यभर भांग पाडायला पुरते. काय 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 काहींच्या अशी दर्शनीय भागात अशी तारेची घासणी उरते आणि तीच त्यांना आयुष्यभर भांग पाडायला पुरते.
अरे बापरे!
काहींना मागे खड्डा जणू विहीरच खणली जाते. काहींना मागे असा खड्डा जणू विहीरच खणली जाते. काहींचं घर जातं पडून फक्त कंपाऊंड वॉलच राहते.
अरे बापरे!
काय अरे काय काहींना मागे खड्डा जणू विहीरच खणली जाते. काहींचं घर जातं पडून फक्त कंपाऊंड वॉलच राहते. काहींची टाळू तर अशी मऊ जणू बेसनाचा लाडू दिसावा. काहींची टाळू तर अशी मऊ जणू बेसनाचा लाडू दिसावा, असं वाटतं हळूच जाऊन त्याच्यावर काजूचा काप खोचावा. आता नवीन उपचार आलाय म्हणे, आता आता नवीन उपचार आलाय म्हणे, ट्रान्सप्लांट करून रोवायचं. आता नवीन उपचार आलाय म्हणे, ट्रान्सप्लांट करून रोवायचं. हे म्हणजे जंगलातलं गवत उपटायचं आणि अंगणामध्ये लावायचं.
हा, लाखो रुपये खर्च करून रूप पैशात का मोजायचंय? लाखो रुपये खर्च करून रूप पैशात का मोजायचंय? निसर्गाने दिलं ते निसर्गाने नेलं, त्याच्यात काय लाजायचंय? पण काहींच्या आयुष्याचे प्रश्न मात्र टक्कल पडल्यावर सुटतात आणि काही ठार येडे सुद्धा केस गेल्यावर उगीच बुद्धिमान वाटतात. असो, उगाच एखाद्याला जिवारी लागेल हा विषय फार ताणू नये. उगाच एखाद्याला जिवारी लागेल हा विषय फार ताणू नये आणि कितीही म्हणावं वाटलं टकल्याला तरी ये टकले असं म्हणू नये. धन्यवाद.